Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
जय भीम. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळामध्ये कर्ज वितरणातील ज्या जाचक अटी आहेत त्या रद्द करण्यात याव्या, या मागणीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचच्या वतीनं आम्ही मुख्यमंत्र्यांकडे निवेदन दिलेलं आहे. या निवेदनातील माहिती अशी की हे अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाच्या माध्यमातून कर्ज वितरण करताना जे सरकारी नोकरदार जामीनदार आवश्यक आहेत, त्याचबरोबर त्या अर्जदाराची त्या बँकेतील उलाढाल ही गेल्या कित्येक वर्षापासून सुरू असली पाहिजे, अशा पद्धतीची जाचक अटी आहेत. त्यामुळे मातंग समाजातील पात्र आणि गरजवंत युवकांना या योजनेचा लाभ घेता येत नाही, म्हणून या अटी शिथिल कराव्यात अशी मागणी आम्ही केलेली आहे. येत्या काळामध्ये जर याकडे दुर्लक्ष झालं तर मात्र आंदोलन उभारण्यात येईल, असा इशारा मी या न्यूज चॅनलच्या माध्यमातून देतो. जय भीम, जय भारत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.